आज दुसरा दिवस आहे आणि सकाळ सकाळी कधी साडे साडेपाच वाजल्याबरोबर चहा. स्वामी डोले बघा. Thank you.
नीट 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 कर.
Okay. Piyush Piyush म्हात्रेगावला आहे.
मध्ये ते
जायला चैनी बिनी घालून म्हणजे तू गोल्ड मॅन आलास का?
तर ऐंशी ऐंशी जाणार पंढरपूरला, त्यांशी काय जेजुरी, जेजुरीला डायरेक्ट झोपायचं आहे.
हा, जेजुरी सेम सेम. चालेल, झोप मग.
हा, सा सायाचं दारू पी नाही पण त्याला पाजाची आहे.
<laughs> नको.
दाखवा जरा. नाही डुक्कर आपले का आपल्या पाठीच होते काही.
<laughs>
आणि ह्यो बघा खरं किती मोठा डुक्कर आहे ह्यो. मी माणूस आहे, मी बोलू शकतो हा.
आता तुळजापूरशी निघलो, दिवस दुसरा आणि तुळजापूरशी जस्ट निघलो आता.
काली दाखव काली.
फायनली पंढरपूरला पोचलो. पंढरपूर नाही हो, नपूर पंढरपूर आहे.
पंढरपूर. गाईज, फायनली आम्ही पंढरपूरला पोहोचलो.
<laughs> मी कॉफी करते सगळा माझा. मी ज्या ज्या बोलतोय त्या यू बोलतोय. हा.
काय बघू का तिघं
रिक्षान बसून मस्तपैकी चाललो, मस्तपैकी, काही टेन्शन.
आम्ही तर कम्फर्टेबल, आम्हाला काही टेन्शन.
फायनली पंढरपूरला पोहोचलो. पंढरपूरला म्हणजे पंढरपूरच्या नदीवर पोहोचलो. चला लाईन पाऊस पडला वाटतं. माझी काही चुकी नाही हा, मी लय लांब होतो. असे ना असं झालंय का आम्हाला लाईनीत नाही राहायचा आणि म्हणून आम्ही चाललो ना बाहेर. आता दोघं चाललो ना मी.
सिनेमॅटिक पण काढून झाली.
तया काय आहे तया तया हे बोटिंग बोटिंग फोटो मस्त येते ना.
काय त्या मंदिरात
आणि ते मंदिरांसमोरचे दिसता होते, त्या जाऊ आणि दर्शन घेऊ, नंतर मग आम्ही व्हिडिओ काढू फक्त. पुढे ये.
नाही नाही, बोटीत जायला टाइम नाही.
देवा देवाचा फोटो. आणि गर्दी बघा, जाम गर्दी झाली इथं.
मुखदर्शन मस्त
पाण्यान जेलो असतो पण श्वास घातला ना पायान परत इथ इथूनच पाया पडतंय, इथूनच. जय श्री रामकृष्ण हरी. ठीक आहे, आपली पब्लिक.
आपली पब्लिक मम्मीच्या मागं बघलेला मी ती ती भिंगरी करतील माझ्या फोनाशी ब्लॉक माहिती असल्यावर.
ते माझा मित्र होता तो
आता फोन घेतला.
तर काही
हा वाजलं नऊ तेहतीस. हा वाजलं नऊ तेहतीस. आता जाऊ जरासा वरती न बघू एका.
पंढरपूरच्या नंतर काय आहे, जेजुरी काय
हा, पंढरपूरच्या जेजुरी पाच तासाचा काही सहा तासाचा रस्ता. म्हणजे पंढरपूरची मला माहिती नाही. आपलं ऐंशी काय आपण गेलतो
का थांबल्या त्या?
ऐंशी आठ तासाचा रस्ता होता. तुळजापूरच्या आठ तासाचा रस्ता होता.
म्हणजे आम्हाला रात तरी होईल आज.
वाजती वरील बसून त्यांना
ये तर काही आम्हाला बोटीने बसून दिला, कारण की यांना टाइम होतो जावाला.
टाइम होतोय म्हणून आम्हाला बसायला लय मूड झालाय,
आम्हाला बसायला होता ना, आता स्वतः टाइमपास करतात. तीस मिनिट झालं.
लय मूड झालाय. ही छोटा ब्लॉगर बिगर काय या नन्हे ब्लॉगर.
वाव, ब्युटिफुल ब्युटिफुल. पेरू खातून पेरू खाल्यावर जाऊ डायरेक्ट. अकरा जायचं ना आपल्याला, अकरा पेरू तर
आता आमची माणसं काय तेच माहिती ऐकायला आलो. आता जाऊ न बघू.
जी पण
परसाद जेवायला आलतो, मस्त पेरू बिरू भेटलाय.
लाव काही माझे शंभर रुपये परलन. तो शंभर रुपये मला भेटलेलो, तो देत होता, पण मला समजला नाही का शंभर रुपये मला का देतो तो. नंतर मी हिशोब मला डोक्यांच्या डोक्यान मग शंभर रुपये कमी येतात.
हम्म
आता मला मागायला जात होतो, पण मला लाज वाटते कसं मागू.
मग आता
तर पैसा नीट ठेवा तुमचं.
हम्म लाडू आणायला गेलं तर शंभरच दोनशे गेलं,
शंभर रुपयां अर्धा किलो अर्धा किलो पेरू जास्त लाल शंभर नाही तो दोनशे गेलो.
दोनशे गेलं देतो आता याला, पण तरी त्याने तो
आज गणपती बघा, नऊ नवसाला पावणारा पंढरपुराचा राजा. आगरी समाज धर्मशाला इथे जेवायला आलो ना मी. माहिती नाही फ्री मध्ये जेवण देतात का पैसे देतात, पण जेवायला आलो ना. Sai I love you.
पण Sai होतंय. I love you. तू यार तर ते गाणे लय बघ ना.
<laughs>
हत्तीचा हत्ती बघ. आम्हाला हत्ती दिसलाच नाही का? हत्तीचा गोबर नाही.
पंढरपूरशी निघाल्यानंतर आता जाणार आहोत जेजुरी. हल्ली जेजुरीचा रस्ता
आम्ही पोचलो होता. अं, काय ना नाव काय
पंढर नदीवर
नदी व जेजुरीचे देवदेवाला आलो. आता बघू चला.
जाणार मी.
तार संसार असं
दर फेरी जातो लई जातो मी. पाया पडतोय बस लांबशी.
साहेबांनी तमाशे म्हणलं पंढरपूरला पण पाया पडला
यो ब यो ब यो अरे
हाय गण्या, हाय विशाल. वरती आलो ना बघा, अर्धा पाला पलटलाय असं वाटतंय फिफ्टी पर्सेंट.
नाही नाही फिफ्टी पर्सेंट नाही. अरे तापाला बोलतात अजून कती पडलाय तो.
सरळ ना करी पठार का नाही. ती बघा जेजुरी दया मालथरावची आया ई रावची आया कोण रावची बाबा, आया कोण रावची? हा बानुबाया. फायनली घरी पठारावर पोचलो आम्ही.
बघा किती भारी आणि गुलाबी गुलाबी दिसते पूर्ण. मेर कॅमेऱ्यान तेवढं दिसत नाही भारी आता.
टाच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला. हो टाच मारून घोड्याला ना निघाला बाणूच्या वाड्याला.
पात्र
टाच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला. सदानंदाचा येळकोट कडेपटा.
हा रात झाली, साडेसात वाजलं. आम्ही तरी खाली पठार उतरतून आणि पाय पाय चाललाय जाम तो खाली लागलं, माहिती नाही रोड लय खराब आहे.
नवे दिवस चालू.
फ्लॅश मारून चाललो आम्ही तिघ पाठी पुरं कोणच नाही आमचे. किती वाजलं
खबर त्यांनी निघलेलं आहे.
<laughs>
नाही नाही फेकाय.
मध्ये आहे ना तर तलवार ती खुलं नाही. आता परत करायला चाललो ना मी.
वेगळे जाऊ, वेगळे जाऊ.
वे- वेगळी जे लरत आला बोलतो दादा लरलाच नाही का?
ए मी नाही लढत आलो.
खरं लरलाच नाही का?
नाही.
मला फोन आलाय ते आणि <laughs> तू आहे रे.
हे बघा काय खुलं नाही मला. याला बघा, याला खुलतय. दाखव येर खुलून. याला पण नाही खुला वाटत. थांब. अरे याला दिलं खुलत. यो सुपरमॅन आहे वाटत, सुपर हिरो आहे.
तर लास्टचा दिवस आहे आज आणि आज शॉपिंगला चाललो ना मी. शॉपिंगला गेल्यानंतर डायरेक्ट निघू घरा जावाला आणि घरा गेल्यावर दाखवू पाय.
घरात गेला दाखवू काय काय घेतलाय त्या.
<laughs> काहीच नाही असला.
फक्त तीन चार खावाला घेतलं आणि तवरास दिवस पहिल्या दिवसापासून खातच चाललाय आमचा, खाऊन दिवस गेलं.
हा
आता पहिले चहा पिऊ,
थंडी लागते जाम. झिरो पॉईंट चौदा नाही, झिरो पॉईंट सॉरी फक्त चौदा डिग्री टेम्परेचर आहे.
चहा पी.
सकाळ सकाळच्या गडावर चाललो कारण की काल आम्हाला भेटला नाही जावाला नाही रे. काल आम्ही करी पठार अशी डायरेक्ट घरा गेलो आणि आंघोळ केली.
त्यास अंग दुखतो पूर्ण, म्हणून आज परत आलो. आता किल्ल्यावर जाऊ आणि आजचा वार पण संडे आहे म्हणून चांगला दिवस आहे, म्हणून आता बघू दर्शन घेऊ. दर्शन घेतलं बघू सगळा काय होतं. फायनली पोचलो, आता दर्शन घेऊ. दर्शन घेतल्यावर बघू. पब्लिक बघा सकाळचे सातलाच किती आहे. आम्हाला दर्शन भेटेल का नाही ते भेटणार माहिती नाही. नाही रे. इकडे इकडे
सात अकरा झालं.
इकडून जाऊ आणि इकडून व्ह्यू बघा करते तुम्हाला किती भारी आहे. त्यावेळेस भारी व्ह्यू आहे. इथला व्ह्यूच भारी फील वाटते माहिती नाही का? नाही तर हवा बिवा एक नंबर लागतंय. तू बताला बिवा सगळं चप्पल नाही घातली आहे. फोटो काढायचा माझा.
जा जा.
जय मल्हार. ही मेंढरात सगळी खंडोबाची सगळी जागा टोटल बघा मेंढऱ्यांवानी आकारात त्यांना. <laughs> आम्हाला माहिती होतं पहिलेच, आम्ही मुद्दाम व्हिडिओ करतो. काय आहे या माहिती नाही. Sai gharat gharat हा कुठले तुम्ही? ओके ओके, पेठचे येतो ना मी पेठला गाव तरी. <laughs> चला बाय. पहिले आम्ही ऐंशी ऐंशी नाही पूर्व जाऊ चिचा आणायला.
आता पुन्हा रोला
या बघ चिचा बघा का त्यात हे झाडावं नुसती चिचा चिचान भरली.
काय ते चिचा चिंच
चिचा चिचा नाही खाल्लेस तुम्ही कवा? हा चिंच,
चिचा काय बोलतोय?
मग त्याला चिचाच बोलताय पागल. भारी किती भारी भारी मूर्ती आहे. गाडी दिली कोणची आहे गाडी? हा
You very chalak bro. Ah. मारला मारा द्यायला
पैसे द्या, तीन चार पाहिजे.
सॉरी.
पारश पारशीला नको तयार. ए ज्यूस द्या, धर.
आयला तर नाही पडे.
पिशव्या शंभर लाईक तर काय करायचा.
फायनली आता निघतून येत आमचा हॉल. नाही बुड्डस नाही गवत ऐसा असताना हे बुजून खावाचं मिठाच्या वर एक नंबर. जाऊन ब्लॉक
आम्ही खांद्यावर येऊन
<laughs>
मिरवून.
गाडी थांबवली बघा चांदूल जेवाला. गावरानी इंद्राई काय नाव लिहिलंय, हातसडी पॅलेस चांदूल. ये
You guys, आमचे व्हिडिओ बघा सगळी आणि साई दादा आणि सोना दादाला आठवण ठेवली मी.
आठवण.
गाईज, याच्या ब्लॉगला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, लाईक पाहिजे, दोन लाख like.
Thanks for watching. Video आवडले असेल तर नक्की लाईक करा. बाय.